Hello friends, Archu's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळे? आज मस्त छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आज संकष्टी चतुर्थी आहे, उपवास, तर मस्त छान असे साबुदाणा वडे बनवणार आहोत आपण. तर सिंपल आणि खूप छान रेसिपी आहे. त्याला साहित्य पाहूया. एक बाउल, एक वाटी मी साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला आहे. इथं छान असा एक वाटी बटाटा मॅश करून घेतलेला आहे. छान असा शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला आहे, मीठ आणि हिरवी मिरची, बस एवढंच साहित्य लागतं. फक्त त्याचं मेजरमेंट परफेक्ट पाहिजे, कारण कसं होतं, थोडं बटाटा जास्त झाला तरी ते वडे फुटतात किंवा दाण्याचा कूट जरी जास्त झाला तरी पण थोडं टेस्ट चेंज येते. तर असं यात छान असं मस्त आता ह्यांना आपण ना एकत्र करून घेऊया, मस्त असं मळून घेऊया हे वड्यांसाठी. खूप सिंपल आणि छान रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. साबुदाणा वडा तर सगळ्यांनाच आवडतो, असं काही नाहीये. तर छान असं एक वाटी मी याच्यामध्ये साबुदाणा घेतलेला आहे. मस्त असं मॅश केलेला बटाटा जो आहे तो पण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपण. एक वाटी शेंगदाण्याचं कूट. यानं काय होतं ना, टेस्ट खूप छान येते आपल्याला खायला. आणि छान अशी बारीक करून घेतलेली हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. तर हे जे मिश्रण आहे छान असं एकजीव करून घेणार आहोत आपण. तर छान असं इथं आपलं हे पीठ वड्यांसाठी मळून झालेलं आहे. तर मस्त असे छान छोटे छोटे वडे तयार करून घेऊयात. तर फ्रेंड्स, छान असे मस्त असे आपण याचे छोटे छोटे जे आहेत साबुदाणा वडे ते बनवून घेणार आहोत. थोडंसं नॉर्मलसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं हाताला, तसे ते काय चिपकत नाही. मस्त असे हे पहा, अशा प्रकारे ना मस्त छान असे वडे जे आहेत ते असे बनवून घ्यायचेत आपल्याला. आपण ते आता सगळे वडे छान असे बनवून घेणार आहोत. खूप मस्त आणि छान रेसिपी आहे, कारण की बरेच अशा आहेत की त्यांना साबुदाणा खिचडी पण आवडते आणि साबुदाणा वडा पण खूप आवडतो. आमच्या घरात तर दोन्ही पण चालतं, वडे पण भरपूर आवडतात आणि खिचडी पण. तर पाहिलं तुम्ही किती छान असं मस्त अशा प्रकारे आपण वडे बनवून घेत आहोत. तर चला छान असे सगळे वडे अगोदर बनवून घेऊयात, त्याच्यानंतर आपण तळून घेणार आहोत ते. तर फ्रेंड्स, छान असे वडे तळून घेऊया आपण. आता बनवून झालेले आहेत. इथं ऑलरेडी मी पॅन गरम करायला ठेवला होता, त्याच्यात तेल हे करून, तर मस्त तेल असं गरम झालेलं आहे. तर आपण आता हे वडे जे आहेत छान असे याच्यात सोडणार आहोत, मस्त अशा प्रकारे वन बाय वन करून सोडून द्यायचे.
मस्त असे यांना क्रिस्पी होईपर्यंत छान असे यांना आपण आता तळून घेणार आहोत. जास्त पटकन लगेच घाई करायची नाहीये त्यांना, म्हणजे थोडंसं फिरवाय, थोडंसं त्यांना मिक्स होऊन घ्यायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्यांना असं छान व्यवस्थित हलवून घ्यायचं, छान व्यवस्थित मस्त, कमी नाही, मीडियम गॅसवरतीच त्यांना छान असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असं तळून घेत आहोत आपण. तर छान असं थोडंसं यांना पलटून घेणार आहोत आपण मस्त असं. पाहिलं तुम्ही व्यवस्थित मस्त असं क्रिस्पी करून घ्यायचं त्यांना, व्यवस्थित छान आतपर्यंत मस्त तळले गेले पाहिजेत ते. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त असं नाही का कलरच चेंज होऊन जातोय त्यांचा. साईड पलटलेले आहे आपण, आता त्यांना पण छान असं क्रिस्पी करून घेऊया. तर काहीच पाहू शकता तुम्ही किती मस्त छान अशा प्रकारे आपले वडे जे आहेत मस्त तयार झालेले आहेत. त्यांना असं मस्त काढून घेणार आहोत आपण आता. किती मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि अशाच प्रकारे वडे जे आहेत ना आपल्याला तळून घ्यायचे ते, कारण की यांना काय होतं खायला पण टेस्ट खूप आणि एकदम खाताना ना क्रिस्पी लागतो वडा. तर छान असे आपण यांना काढून घेऊयात. तर फ्रेंड्स तयार आहेत आपले साबुदाणा वडा मस्त असं छान. पाहू शकता तुम्ही किती मस्त आणि क्रिस्पी झालेले आहेत, मस्त असे एकदम यम्मी असे, वास पण छान आणि एकदम असा क्रंची क्रंची आवाज येतो तुम्हाला. तर याला तुम्ही छान असं शेंगदाणा चटणीसोबतच खाऊ शकता. उपवास असेल तर इतर वेळेस तुम्ही कसेही खाऊ शकता, सॉससोबत मुलांसाठी वगैरे असतील तर. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली? जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक छान नवीन रेसिपी घेऊन. Thank you.